चला पटापट काट्या राहून घ्या. वातावरण एकदम सुंदर झालंय, बघू शकता तुम्ही इकडे. चारशे काट्या रवायचे आहेत. कोणी पण शेतकरी नाही होऊ शकत मित्रांनो, किंवा शेतकऱ्याला तोडीस तोडच देऊ शकत नाही, कारण शेतकऱ्याचे कष्ट हे अफाट आहेत. अशी दोघांनी काठी अशी पकडून अशी रवावी लागते. सोपं आहे का? एका हातामध्ये असं पॅक धरावं धरावं लागणार आणि तो मग पुढची तार पुन्हा ओढणार. कैरी पण प्यायला या मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. शिरवळची आज यात्रा सुरू आहे आणि यात्रेनिमित्त भाऊनी बघू शकता हे काय काम सुरू केलेलं आहे. टोमॅटोच्या ज्या आपण काठ्या रवतो त्या रवण्यासाठी त्यांनी खास मला बोलवले आहे. तर त्याचं आपण मनापासून आभार मानतो की यात्रा सोडून आपण रानामध्ये आलेलो आहोत काट्या रवण्यासाठी. तर हे बघू शकता. महाराष्ट्रातील विविध ठिकाणं पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब नक्की करा.
आता या सगळ्या आपण काठ्या हांतरून घेऊ आणि मग सगळ्यांनी मिळून एक एक काठी रो काठी रो
पण कसं किती पण कसं किती लांब लांब टाकायला लागतात काय सांगताल त्याबद्दल?
त्या सहा सहा सात सात फुटावर टाकायची एक काठी. कळ
एक काठी सहा ते सात फुटावर अशी लांब टाकायला लागते.
कळकटाची असल्यामुळे जरा कणक मजबूत आहे, त्यामुळं काय जरा लांब लांब चालते.
बरोबर. जवळपास दोन दिवसापासून काल कंटिन्यू पाऊस पडतोय, त्यामुळं एकदम माती मऊ झालेली आहे ना,
आणि मऊ माती झाल्यामुळे जरा रोवण्यासाठी रोवण्यासाठी चांगलं सोपं झाले.
जास्त तुम्हाला त्रास नाही होऊ शकत. हे तुमच्या पाहुण्या रावळ्यांना पण तुम्ही घेऊन आलाय काय रानामध्ये? वातावरण एकदम सुंदर झालंय, बघू शकता तुम्ही इकडे. चारशे काठ्या रवायचे आहेत, एक दोन तीन चार, प्रत्येकाने शंभर शंभर काठ्या रवायला लागेल.
अडीच हजार रुपये. हम्म.
चला मग काम करूयात सुरू. तर हे हर्षदचे आत्ते भाऊ आहेत. काय नाव काय मित्र तुमचं?
अमोल.
तर हे अमोल भाऊ आहेत. आणि काय सांगता तुमचा किती अनुभव आहे शेतामध्ये काम करण्याचा?
अनुभव तसा चा चालू बंदवाला अनुभव आहे, कंटिन्युअस वाला नाही.
म्हणजे पुण्यामध्ये राहता तुम्ही आणि आज गावाला हे काम करावं लागते तुम्हाला.
जेव्हा जेव्हा येतो तेव्हा
टाक ना लाईनीला टाक, तिकडे टाक नाही तर इकडे
संधी मिळते काम करायची.
चांगलं वाटतं पण भारी. हा चला चला पटापट काट्या राहून घ्या.
टाक, पण त्याच्या नावाची टाकून ठेव पुढचं.
पंधराच मिनटं झाले मित्रांनो, आत्ता आपण काट्या वाहतोय तर पूर्ण घामाघूम झालो. हे बघू शकता, या अशा आपण काट्या टाकलेल्या आहेत रानामध्ये. जवळपास चारशे काटे आपण टाकण्याचं नियोजन आहे. बऱ्यापैकी काटे असे टाकून झालेले आहेत. अजून पंधरा वीस मिनटं लागतील सगळे काट्या वगैरे टाकायला. त्यानंतर मग आपण काट्या अशा रवायला घेणार आहोत. कोणी पण शेतकरी नाही होऊ शकत मित्रांनो, किंवा शेतकऱ्याला तोडीस तोडच देऊ शकत नाही, कारण शेतकऱ्याचे कष्ट हे अफाट आहेत. पंधरा मिनिटामध्येच हालत एवढी खराब झाली, खूप घामाघूम. हे बघू शकता, काल नेमका पाऊस झाला त्यामुळे पूर्ण माती अशी मऊ झालेली. पाय बघा पूर्ण असे पूर्ण बोटांमध्ये चिखल असा गेलेला आहे, हे बघू शकता. आणि हे आपल्या हर्षद भाऊंच्या मातोश्री. किती वेळ लागू शकतो आपल्याला?
अर्धा तास लागेल अजून.
नाही नाही सगळं काम करायला
सगळं काम करायला दोन तास लागतील.
काट्या हातरायला फक्त अर्धा तास लागेल ना अजून.
हो.
तर व्यवस्थित घ्या काट्या.
असे टाकले का इथंच?
तिच्या काठी घेतोय, हात दुखून आले आता.
खूपच हात दुखून आले का? हो, चारशे काट्या टाकायच्यात, जोक नाही, पण तुम्हाला शंभरच टाकायच्यात. चार जण आहे ना आपण, तीनच राहिले का? तर मित्रांनो जवळपास पाऊण तास झाला आपण काट्या टाकतोय. आपल्या काट्या टाकून जवळपास सगळ्या झालेल्या आहेत. आता अशा इथून आपण सुरुवात करणार आहे काट्या रवायला. ह्या टोकापासून ते पलीकडे जे झाड दिसतंय तिथपर्यंत हे सगळं टोमॅटोची शेती करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला सगळ्या काट्या टा लावायच्यात.
आठ फूट काठी आहे आणि एक दीड फूट खाली गेलं म्हणजे जरा चांगलं पॅक बसेल.
हां, जवळ दीड ते दोन फूट आपल्याला ते रोवावी लागते अशी.
हां, दीड फूट गेलं.
दोघा दोघांमध्ये एक एक काठी घेऊन अशी दोघांनी काठी अशी पकडून अशी रोवावी लागते. तर आपली पहिली काठी रोवून झालेली आहे. तर हर्षद भाऊच्या मातोश्री आलेल्या आहेत काठी रवण्यासाठी. हम्म हे बघू शकता, दीड ते दोन फूट अशी काठी रोवावी लागते. आणि हे दोन काट्यांमधलं अंतर सहा फुटाचं असेल ना?
हो,
हो हो, है ना. चला नेक्स्ट. तर हे अशा मित्रांनो काठ्या आपल्याला रवायच्या आहेत. जवळपास दोन तासाचं काम आहे पूर्ण ना? हो हो.
पाहुणं नाही लागायचं याला. बस.
तर एक सरी पूर्ण झालेली आहे काठ्या लावून. आता अशा टोटल आपल्याला अकरा सऱ्या आहेत. अकरा सऱ्या आपल्याला अशा काठ्या रवायच्या आहेत, बघू शकता. चला थांबू नका, सोपं आहे का बघू शकता, जोर लगा की. तर आता मागच्या सीझनला मित्रांनो टोमॅटोचा रेट जवळपास शंभर रुपये किलोच्या पुढे गेला होता. तर लोकांनी खूपच त्याच्यावर म्हणजे टोमॅटो घेण्याचे वगैरे खूपच कमी झाले होते. पण त्यामागचे हे मित्रांनो हे कष्ट बघू शकता, खूपच कष्ट आहेत. शेतामधलं कोणतंही पीक घ्यायचं म्हटलं काही सोपं नाही ते कष्ट. आणि उद्याच याला तारा पण बांधणार आहेत. सो चला तर मित्रांनो जवळपास दोन तास काठ्या रवलं रवत होता सध्या आम्ही. अकरा सऱ्यांमधल्या जवळपास नऊ सऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. आणि <laughs> एक जण आपले सहकारी मित्र निघालेले आहेत घरी. एका सरीला बेचाळीस काठ्या म्हणजे अशा अकरा लाईनीत जवळपास साडेचारशे काठ्या आपल्याला लागणार आहेत सगळ्या बांधायला. आणि बघू शकता फक्त या दोन सऱ्या बाकी आहेत. आपला मित्र हर्षद भाऊ सध्या त्या पण त्या लाईनीतल्या पण काठ्या आता तो रवत आहे. जवळपास अजून अर्ध्या तासाचं काम बाकी आहे. हे बघू शकता मित्रांनो आपल्या सगळ्या सऱ्यांमधल्या काठ्या रवून झालेल्या आहेत. खूपच मजा आली. तर मित्रांनो आपल्या आता सगळ्या काठ्या जवळपास अडीच तास आपण रवण्याचं काम सुरू होतं ते पूर्ण झाले. आता पुढचं नियोजन काय आहे ते आपले shetkari mitra सांगतील.
आता काठे रोवून झाल्यात. आता तारा अंथरून तारा तारांचा ताण काढून घ्यायचा. एका लाईनीला चार जागी तार हे करून घ्यायची, पिळून घ्यायची. बाकीचं सुतळीने बांधलं तरी आज बघू आता,
पण ते कधी नियोजन करायचे, आजच करायचे का उद्या वगैरे कसं?
पावसावर अवलंबून आहे.
पावसावर अवलंबून आहे, नाही तर दुपारी करायचं आहे. आता तारांचं काय एवढं कष्टाचं काम नाही.
ते काय लगेच होऊन जाईल,
हम्म
कालच्या पावसामुळे खांब रोवणं थोडं अ,
पाऊस सोपं गेलं,
सोपं पडलं
सोपं गेलं. तर अ,
नाही तर खूप म्हणजे प्रत्येक झाड खांबाला पारीने
खूपच.
कोरड्या मातीत खूप अवघड आहे.
पारीने खांदावं लागलं असतं.
ओके, चला तर मग आता फ्रेश होऊन घेऊयात सगळे आपले हातपाय जे असे मातीने झालेत ते सगळे आपण साफ करून घेऊयात. आणि काल आपण मुरली भाऊच्या रानामध्ये काल सगळ्या काट्या रव रवल्या होत्या. त्यानंतर मुरलीने संध्याकाळी जवळपास चार पाचच्या टाईमला तारा अशा ह हंतरून घेतलेल्या आहेत. हे बघू शकता, अशा तारा हंतरलेल्या आहेत, हे बघू शकता, मला दिसत असतील तारा. आता त्या तारा फक्त आपल्याला अशा काट्यांना बांधून घ्यायच्यात.
साईड खुंटीला बांधून घ्यायची, एक साईड खुंटीला बांधून घ्यायची, इकडे एक जाड काठीला बांधायची आणि मासं जरा ताण देऊन तिकडे एक जण येऊन ओढलं ते बरोबर ताणलं जाईल आणि तिकडं ओढत ओढत जायचं आपल्याला.
एक साईड तुम्ही त्या अशा खुंट्या आहेत, हां ओके, अच्छा ओके, हम्म चालेल. चला मग सुरुवात करूयात, जास्त पण वेळ घालून उपयोग नाही आहे, खूप ऊन लागते आज.
हम्म.
चला, दोन कळकांना अशा तारा अशा ओढून धरलेल्या आहेत अशा, आणि तिसरा कळक ह्या याला अशी तार ओढून धरावं लागते. मग हे मला पुन्हा असं एका हातामध्ये असं पॅक धरावं धरावं लागणार आणि तो मग पुढची तार पुन्हा ओढणार. हे असं राहतं जर जवळपास तारा ओढण्याचं काम. तो गेलाय पुढं, आतमधनं घे, आतमधनं काट्यांच्या आतमधनं घे. ओके वड.
या पाहुणं.
तर जवळपास सगळ्या आपल्या तारा ओढून झालेल्या आहेत. ते शेवटचंच आपलं बांधायचं चाललंय आता. विसाव्याचे क्षण. <laughs> आता काय, आता
आता विसाव्याचे क्षण,
चला या.
आता विसाव्याचे क्षण माझे सोने मणी.
हे बघू शकता मित्रांनो, कैरीचे पन्ने बनवून आणलेले आहेत.
आता विसाव्याचे क्षण माझे सोनियाचे मणी. आता विसाव्याचे क्षण.
दे.
चला
थांब,
आता
म्हणजे
माझे सोनी.
कैरी कैरी पन्ने प्यायला या मित्रांनो. तर मित्रांनो मागं बघू शकता आपण इथे टोमॅटोची शेती केलेली आहे. आपल्या मित्रांनी ते टोमॅटोची शेती केलेली आहे त्याच्या रानामध्ये. आणि कालपासून आपण त्या त्याच्यामध्ये काट्या रवल्या, तारा अंतरून घेतल्या होत्या काल संध्याकाळी, आणि आज आपण तारा पूर्णपणे अशा ओढलेल्या आहेत. तर आपले मित्र सांग थोडीशी त्याच्याबद्दल माहिती सांगतील, हे पीक किती दिवसाचं आहे आणि कधी त्याला फळं वगैरे लागणार. तर भाऊ सांगा तुम्ही थोडीशी माहिती.
आज एक पूर्ण एक महिना झालाय टोमॅटोला.
हां
आणि फुलं वगैरे लागलीत फुलकळी. आता एका ब- पुढच्या महिन्यापर्यंत चांगली त्याला फल फळं येतील.
फळं लागतील. ओके. आणि हे पीक पूर्ण किती महिने असतं?
आणि त्याच्या पुढच्या महिन्यात
म्हणजे
अं, जवळजवळ चार साडेचार महिन्याचं पीक आहे.
म्हणजे पूर्ण चार ते साडेचार महिने हे पीक चालतं, त्यानंतर आपण दुसरं पीक घेतो याच्यामध्ये.
चालतं हो, दुसरं हां.
तर किती जागा आहे, किती जागेमध्ये घेतलं हे पीक, काय सांगू शकता?
पंधरा गुंठ्यापर्यंत असेल, पंधरा ते वीस गुंठ.
पंधरा गुंठे आहेत काय पूर्ण? आणि याच्या ह्याच्या पुढं कशी देखभाल घ्या घ्यावी लागणार याची काय?
आता ह्याला फुलकळीचं ह्याचं औषध परत स्प्रे करावं लागेल, खालून ड्रिपनी सोडावं लागेल, बांधणी करून घ्यायची सुतळीनी.
अच्छा, ह्याला सुतळीने प्रत्येक
एक एक दोन दोन सुतळ्या बांधाव्या लागतील.
हां हां.
जरा पावसाचं वातावरण सारखं चालू आहे, त्यामुळे ते जरा झाडं लोळत आहेत.
जसं आपण फिरायला जातो, ट्रेकिंगला जातो, तसंच मित्रांनो प्रत्येक ज्या व्यक्तींना शेती नाही आहेत किंवा ज्यांना शेतीबद्दल माहिती नाही, तर त्यांनी आपापल्या ओळखीच्या व्यक्तीच्या रानामध्ये जाऊन थोडासा शेतीबद्दल सुद्धा अनुभव घेतलाच पाहिजे. जसं की मीही नेहमी माझ्या मित्राच्या शेतामध्ये येऊन थोडीशी हेल्प करतो किंवा नवीन नवीन गोष्टी गोष्टी शिकतो, तसं प्रत्येकाने शेतीबद्दल माहिती ही घेतलीच पाहिजे. तर मित्रांनो भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. चला चला बाय बाय. आता आपण निघालेलो आपल्या आपल्या घरी. हे बघू शकता मुरलीचं कुत्रं आहे आपल्या ओळखीचे. चल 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 चल. सो चला मित्रांनो निघूयात आपल्या घरी. ही आपली गाडी.